पण मी जे कष्टाचं घेतलं ना त्याचं फळ मला माहिती आहे की मला आज मिळालंय आणि ते ह्या मैदानात मिळालंय. मी ह्याचं आयुष्यभर ऋणी राहणार आणि ह्या सगळ्या तमाम जनतेचं जे प्रेम आहे त्यांचा ऋणी राहणार मी.
ह्याचा आम्ही एक्सरे काढला, बैल हा खुब्यामध्ये फ्रॅक्चर झाला होता. तर त्या डॉक्टरने आम्हाला त्यावेळी सांगितलं, हा बैल चालला तर नशीब, पळायचं तर लय लांब.
स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांनी स्वतः ह्या नंदीची शपथ घेऊन सांगतो, कोणी काही म्हणून अकरा लाख रुपयाला मला मागितला होता. त्या पुरंदर केसरीच्या मैदानामध्ये हा डाव्या उजव्या साईडनं आणि रणजित निंबाळकर सरांचा राजवीर हा डाव्या साईडनं पळला होता. की वेळ प्रत्येकाला येत असते. फक्त माझं म्हणणं आहे की ड्रायव्हरनी तुम्ही अरे पैसे घ्या बसायला गाडीवर, पण गाडीवरती तुम्ही बसा गरीबाच्या.
बसलं.
आजपर्यंत जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं, त्यांनी पूर्ण केलं स्वप्न.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला रणजित निंबाळकर सरांचा फोन आला की बाबा फोन द्यायचा का? पाऊण तास सर मला म्हणत होते की त्या मला बोल, मी तुला अकरा लाख रुपये देतो तेव्हा तुझा आकडा सांग. पण मी म्हणलं मला सर द्यायचा नाही.
मित्रांनो, आज आपण अ, बारामती येथे आहोत. कटफळ केसरीचा निमित्त आहे आणि आज अ, कटफळ केसरीमध्ये इथं सेमीफायनल नऊ मधून बेलवडीकरांचा बोल्या हा सेमी पास झालेला आहे आणि फायनल साठी पात्र आहे. आपण बघू शकता ब- बघू शकता की मालकांना अ, म्हणजे पूर्णपणे भावूक झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव नेताजी शिवाजी लोंढे आणि बैलाचे मालक हे नितीन सोनवणे बेलवाडीकर.
दादा, अ, मुलाखतीला आल्यानंतर एकदमच तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले आहेत. त्याचं कारण काय आहे?
कारण असं झालंय, गेल्या एक वर्षापूर्वी बैल पळाला आणि डाव्या पायामध्ये अपंग झाला एकवीस जानेवारीला. आणि बैल अपंग झाल्यानंतर ह्याचा आम्ही एक्सरे काढला, बैल हा खुब्यामध्ये फ्रॅक्चर झाला होता. तर त्या डॉक्टरने आम्हाला त्यावेळी सांगितलं, हा बैल चालला तर नशीब, पळायचं तर लय लांब. पण इतकं कष्ट घेतलं की ह्या बैलाचा घरी पाय बांधला, हे माझा मुलगा शिवम आणि हे बैल मालक, ह्या दोघांनी घरी बैल पाय बैलाचा पाय बांधला आणि आज त्याने मै- मैदानात करून दाखवलं.
करून दाखवला आणि निकाल सुट्टा घेतलेला आहे.
सुट्टा सुट्टा निकाल घेतला याची खात्री होती. गटाला ज्यावेळेस बैल लागला त्यावेळेस आम्ही आमचं मन म्हणत होतं की आज आमचा गुलाल हा नक्कीच आहे आणि आज त्यानं करून दाखवलं. नावाचा बोले त्यानं आज बोले पण करून दाखवलं.
कोणत्या मैदानामध्ये त्याच्या पायाला दुखापत झाली होती?
मलटणच्या मैदानामध्ये एक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मैदान झालं मलटणचं मैदान, त्या
मल्ट मलटणच्या
बर, त्यावेळेस पाय
मैदानामध्ये.
पाय डावा पाय फ्रॅक्चर झाला होता त्याचा मोडलेला.
फ्रॅक्चर झाले त्याचा खुब्यात मोडलेला आणि डॉक्टरने सांगितलं चालू पण शकत नाही.
तर आम्ही विचारलं तर त्यांना सांगितलं हा चालला तर नशीब, पळायचं तुम्ही डोक्यातून काढून टाका.
दादा, खरंच तुमच्या टीमच्या सगळ्या जिद्दीला सलाम आहे की तुम्ही जिथं डॉक्टरांनी आप- आशा सोडलेली त्याच्या त्या बैलाला तुम्ही एकदम चिकाटीनं त्याला पूर्ववत केलेले आहे आणि आज तो फायनलच्या गुलालाचा मानकरी होतोय.
साहेब, ह्याचं नाव नंदी बोले आणि बोले शंकर आहे. आज बोल्याने जे काय करून दाखवले हे सर्व बैलगाडा मालकांना ह्याच्यातून कळणार आहे की बैल जरी आपण झाला तर मा- बैल- बैलावर जे मालकाचं प्रेम आहे ते त्या बैलांना आज सिद्ध करून दाखवलं की ज्या प्रेमापोटी त्याला सांभाळला, जो फ्रॅक्चर व्हायच्या अगोदर ह्याच मालकाला हा खोंड साडे अकरा लाख रुपयाला मागितला होता. पण इतकं प्रेम आहे की त्या माणसाला एक गुंठा स्वतःची जागा नाही, पण बैल त्यांना दिलेला नाही, ते बैलावरचं प्रेम आहे. आणि आज त्या बैलाने त्यांना त्याच वेळेस म्हणलं मी शेवट त्याला गुलाल घेणार, माझ्या आयुष्यात कधी ना कधी गुलाल होईल. आणि तो आज या मैदानात कटफळचा गुलाल झाला आणि या कटफळच्या मैदानावर आमच्या अपेक्षित याने गुलाल करावा.
आपलं घरचंच मैदान आहे आता हे आणि घरच्याच मैदानामध्ये त्यानं
घरचंच घरचंच मैदान. त्या आयोजकाचं आम्ही मनापासून आयुष्यभरासाठी ऋण आहे.
ज्या मैदानात आमचा गुलाल पहिला झालाय.
आज बोल्याबरोबर पायरा कोण होता?
या या आपा, या आपा, आपा, आपा या. आणि जे नियोजन केलं, आमच्या बैलाचं नियोजन केलं ते प्रसिद्ध गाडा मालक नितीन काटकर आप्पा ह्यांचा मला अचानक काल फोन आला की आपल्याला बोलण्यासाठी एक पैराला बैल आहे- बैल आहे, मिळेल का? तर त्यांना त्या शब्दात एका मिनिटात आम्ही बैल दिला आणि त्यांना आज जो बैल घातला त्या बैलाने या बैलाने आज गुलाल केला.
अं, नमस्कार आप्पा.
नमस्कार.
आता जसं दादांनी सांगितलं की एक वर्ष बैल घरीच होता, त्याचा पाय फ्रॅक्चर झालेला, त्या दुखापतीतून बाहेर आला. तुम्ही याच्या पायऱ्यासाठी नियोजन करताना काय विचार केला?
काय कसं आहे, मला अं, नारायण तात्या गोलप तात्यांचा फोन आला की असा असा गौंड साहेबांचा बैल आहे उजवीचा, आपल्या डावीचा बैल पाहिजे. मग अं, अध्यक्षांना फोन केला. अध्यक्षांना फोन केला, मग म्हणले नितीनचा बैल म्हणले आहे डावीचा, मग गाडी पळेल म्हणलं. तर गाडी अं, हा डावीनं पण चांगला बोलतो, तो उजवीने बोलतो. गाडी ह्या मैदानाला पात्र होईल आपल्याला असं वाटली, म्हणून आम्ही ती पाय- पायरा जुळवला आणि पहिल्याच शब्दाला अं, लगेच होय म्हणून सांगितलं यांनी. तेव्हा अडचण नाही आली, शेवटपर्यंत चांगलं चालू.
आता म्हणजे आपण पायरा कुठेतरी आपल्या मनात असते की आपण हा पायरा करतोय आणि तो शंभर टक्के यशावरती, यशाच्याच मार्गावरती गेला पाहिजे.
हम्म हा, गेला.
काय सांगताल की तुमचा हा पायरा दुखापत ग- दु- दुखापतीतून कमबॅक करणाऱ्या बैलाचा तुम्ही पायरा करून दिला आणि आज तो गुलालाचा मानकरी होतोय.
हम्म हा, वर्षभर त्यांनी पण कष्ट केलं, महादेवाने त्याचा पांग फेडला आज. तर त्यांनी एक वर्ष त्यांनी त्यांनी अं, कष्ट काढली, व्यायाम करून घेतला बैलाचा आणि आज त्यांनी त्याचं फळ त्याला देऊन टाकलं बैलाने.
मित्रांनो, आपल्या बरोबर बोलाचे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
आता या दादांनी जसं आपल्याला सांगितलं की बैलाला दुखापत झालेली, तुम्ही त्याच्यातनं म्हणजे जिद्दीनं त्याला स- सांभाळ केला आणि च- चिकाटीनं बाहेर आणलेले. या एक वर्षामध्ये तुमची मानसिकता काय होती? कारण बऱ्याच जणांचं कसं असतं की बैलाला दुखापत झाली, आम्ही कमबॅक केला, पण त्यावेळेस गाडा मालकाची, त्या बैल मालकाची जी मानसिकता आहे हे कोण म्हणजे एक्सप्लेन करू शकत नाही.
मी ज्यावेळेस हा नंदी घेतला सुरुवातीला, त्याच्या अगोदर माझ्या वडिलांचा कधी म्हणजे हा बैलगाडी क्षेत्राचा विषय नव्हता. मी ज्यावेळेस हा नंदी घेतला त्यावेळेस मी खाली पिली चोवीस हजारला घेतला होता. आणि ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस मला वाटलं की माझं काहीतरी ह्याच्यामध्ये आहे आणि मी कुठं ना कुठं तरी एक दिवस ना एक दिवस ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये चमकणार त्याच्या जीवावरती, ही मला गॅरंटी होती. आणि दुसरी गोष्ट अशी की मी दोन तीन वर्ष बैल पळवत असताना अचानक मलठणच्या मैदानामध्ये पाय फ्रॅक्चर झाला. पाय फ्रॅक्चर व्हायच्या अगोदर बैल चांगला दुसऱ्यामध्ये असताना एक नंबर पळायला लागला होता. पैरे चांगले चांगले यायला लागले होते नुकतेच, कारण का पैऱ्याला मला नाही अडचण आली, कारण का माझ्याकडे वैयक्तिक स्वतःही गुंठाही जागा नाही राहिला. परंतु तरी सुद्धा मी याला माझ्या जीवाची काळजी न करता त्याचा मी जोपासना केली, खोराक घातलं, सगळं इथलं केलं. का ह्याची परतफेड मला होणार आहे हे मला माहिती होतं. आणि मला एक गुंठा जागा नसताना, घर नसताना सुद्धा मी याला सांभाळला. त्यावेळेस मला हा बैल र- स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांनी स्वतः ह्या नंदीची शपथ घेऊन सांगतो, कुणी काही म्हणून अकरा लाख रुपयाला मला मागितला होता. मग जे पुरंदर केसरीचं मैदान झालं दोन हजार चोवीस मधलं, त्या पुरंदर केसरीच्या मैदानामध्ये हा डाव्या उजव्या साईडनं आणि म्हणजे रणजित निंबाळकर सरांचा राजवीर हा डाव्या साईडनं पळला होता. त्यावेळेस गटाला माझ्या गाडीवरती कुणीच बसलं नाही. त्यावेळेस गाडी मी स्वतः चालवली एक नंबर तासावर, गाडी राहिली पण. त्याच्या अगोदर बी गाडी हाणली दुसऱ्या ड्रायव्हर, म्हणून गाडी राहिली नाही. दुसऱ्यांदा मी गटाला हाणली, गाडी राहिली. आणि परत सेमीला बी मी गाडी हाणली तर सेमीला बी ड्रायव्हर कोण बसला नाही. एक स्वाजी ड्रायव्हरला मी हात टाकला पण ते नाही म्हणले, मला नाव घ्यायचं नाही. मग मी स्वतः गाडी हाणली एक नंबर ह्याच्यात सात नंबर सेमीमध्ये सहा नंबर तासावरती. सेमीला गाडी दोन नंबरला उतारली टाकाटाकीमध्ये. त्यावेळेस फोर बाय फोर गजा पलीकडे एक नंबर तासावर तो लागला. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला रणजित निंबाळकर सरांचा फोन आला की बाबा फोन द्यायचा का? पाऊन तास सर मला म्हणत होते की त्या मला बोल, मी तुला अकरा लाख रुपये देतो, तेव्हा तुझा आकडा सांग. पण मी म्हणलं मला सर द्यायचा नाही. सर म्हणले <clears throat> करार करू म्हणले. तर मी म्हणलं सर करार करू म्हणलं, ठीक आहे म्हणले. पण सर म्हणले तीन वर्षाचा करू. सर म्हणले एवढा नाही म्हणलं, एक वर्षाचा करू म्हणले. सर म्हणले नाही तीन वर्षाचा करायचा का. नंतर म्हणले राहू दे करार बी राहू दे, किंमत बी राहू दे, पार्टनरशिप करू म्हणले. सर पार्टनरशिप नाही करायची म्हणलं मला. मग त्याच्यानंतर ना माझे पैरे तर काय मला झालेच नाही ते. मग मी असंच पळत पळत सर्वसाधारण बैलांसंगच पळायचे. मला असं पायरा मी कधी पायरला कुठले पैसे दिले नाहीत. आज हे पायरा जो झाला ते नेताजी लोंढे आणि नितीन आप्पा काटकर यांनीच पायरा केला. मला बैल कुठला काय काहीच माहित नव्हतं.
शेवटपर्यंत.
तरी बी शेवट आज सकाळी मैदानात आलं तर बैल हा आहे कळालं. आणि बैल दोन्ही दोन्ही बैल एकदम एक नंबर पळाले. आणि आज जे माझं जे होतं आणि तमाम मला काय ते मला काय अतिशय कराय अतिशयोक्ती करायची नाही, पण मी जे कष्टाचं घेतलं ना त्याचं फळ मला माहिती आहे की मला आज मिळालंय आणि ते ह्या मैदानात मिळालंय. मी ह्याचं आयुष्यभर ऋणी राहणार आणि ह्या सगळ्या तमाम जनतेचे जे प्रेम आहे त्यांचा ऋणी राहणार मी.
दादा, आता एक वर्ष अं, बैल आपला घरीच होता, तो पळालाच नाही.
पूर्णपणे बसून होता.
आता ह्या ह्याच्यातनं कमबॅक करताना रोज त्याची दिनचर्या किंवा तुमचं रुटीन कशा पद्धतीने होते?
महत्वाची गोष्ट म्हणजे मला सकाळचं लवकर उठता येत नाही, पण तरी पण मी साडेसात आठ वाजता उठतो. उठल्यानंतर पहिल्यांदा त्याला मी घरा गोट्यातून बाहेर काढतो, पटांगणामध्ये बांधतो उन्हाला थोडस. बांधल्यानंतर त्याला पहिल्यांदा वाड मका किंवा कुठे खायला घालतो. नंतर अर्धा तास गेला की त्याला खुराक ठेवतो मी. खुराकमध्ये हे असते खपरी असते, हिंद केसरीचं खुराक, हिंद केसरी पोता असते, मकाचा बरडा असतोय आणि हे आपलं हिंद केसरी खपरी, मकाचा बरडा आणि
मुलाखत चालली, फोन करतो तुला, मुलाखत चालली, मुलाखत चालली.
हे जी आपली काय डाळ कुठली, उडदाची डाळ, उडदाची डाळ, हे चारच खुराक असतात.
बर.
आणि माझ्या ह्यानं आईपत्नी कधी मध्ये मी त्याला दूध पाजतो, दोन लिटर तीन लिटर जेवढं जमन तेवढं मी दूध पाजतो, तेवढाच त्याचा खुराक आहे.
आणि त्याचा व्यायाम वगैरे कसा करून घेतला आता दुखापत झालेली म्हटल्यावर?
मी व्यायाम म्हणजे त्याला मी आता सध्याला आहे का नाही, जो दहा महिने बसून होता बैल, एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला बसला होता बैल, आज पंचवीस चालू आहे, बरोबर एक वर्षाला दोनच दिवस कमी आहेत. एक वर्ष आज झालं, पहिला गोल त्याने दोन दिवस अगोदर घेतला वर्षाच्या आत. आणि त्याचा व्यायाम म्हणजे मी मला एक असं गुरु आहे ह्या क्षेत्रातलं, ते म्हणजे अण्णा दडस लासुरण्याचे. त्यांनी मला एकच सांगितलं की हा बैल वेगळा आहे, ह्याला तू जेवढा दाट हाणशील तेवढा हा बैल चांगला पळेल. तीन दिवसाला चार दिवसाला तीन दिवसाला चार दिवसाला जेवढा दाट हाणशील तेवढा बैल चांगला पळेल, असं त्यांनी मला सांगितलं. मी बैल काल पळ शिंदेवाडीच्या मैदानामध्ये घरचा
कालच पळून आला.
बर बर.
साथ पळवला मी, नागोबा मांगोबा केसरी शिंदेवाडीला कालच पळाला, पण तरी मी आज का आणलाय तर मला त्याच्यावरती विश्वास आहे म्हणून मी त्यांना आज आणलाय.
दुखापतीतनं आलं प- म्हणजे रिटर्न कमबॅक केल्यानंतर बोलाचं हे कितवं मैदान असेल?
अं, साधारण एक चौथं पा पाचवं मैदान आहे.
चौथं पाचवं मैदान आणि हा पहिलाच गुलाल.
हा, चौथं पाचवं. हा पहिला गुलाल.
याच्या
प्रत्येक मैदानाला गट काढलाय त्यांनी, जेवढ्या मैदानाला गेला तेवढा गट काढला.
जिथं जाईल तिथं गटात आहे.
गट निघतोय, मग कुठेतरी पायऱ्याची पण अडचण होती.
हा, शेमेला नंबर केले.
हा,
पायऱ्याचे म्हणजे मी आता नाव नाही घेऊ शकत, पण जे बऱ्यापैकी बैल ज्यांची ज्यांची होती का नाही त्यांचे मी पाया पडलो. बैलासाठी मी लाचारी पत्कारली, पाया पडलो, पण त्या माणसाने मला पायरा नाही दिला. ती माझी लय खंत वाटते त्या गोष्टीची की एखाद्या गरीब माणसाला माझ्याकडे पैसे असताना आज मला असं वाटतं की ह्या नंदीचं माझ्यामुळे वाटोळ होतंय. का होतंय ते सांगतो. हाच नंदी जर एखाद्या मोठ्या दावणीला जर असता तर आज हा मी सांगतो तुम्हाला की मी लय मोठी परिस्थिती ह्याच्यावर हात ठेवून सांगतो की आता जे टॉपला पाहतात का नाही त्यांची बराबरी करायची ह्याच्यात धमक आहे आणि ता- ताकद आहे, पण ह्याला जोड चांगला पाहिजे आणि ती माझ्याकडून होत नाही, म्हणून त्याचं मला थोडंसं खंत वाटते त्या गोष्टीची.
दादा आता सेमी सुट्टा घेऊन पास झालेला आहे, फायनल साठी काय अपेक्षा ठेवली बोलाकडून?
हा, माझ्या अपेक्षा सगळ्या संपलेल्या आहेत, कारण ज्या दिवशी त्यांनी सांगितलं
आमच्या अपेक्षा काहीच नाही, फक्त त्यांनी गुलाल केला बस झाला.
गुलाल आला तिथंच
आमच्या मनाचं स्वप्न पूर्ण झालं आमचं. आजपर्यंत जे स्वप्न होतं ते आज पूर्ण झालं, त्यांनी पूर्ण केलं स्वप्न.
सगळ्या जनतेचं प्रेम आहे त्याच्यावरती, आपलं म्हणजे गरीब मुला ह्याच्यातनं कुटुंबातून सगळे करतोय ना, मग सगळ्यांना आशा आहे आणि सगळ्यांना वाटतं. माझा एक शब्द होता ज्यावेळेस मी कोण आजात आणला होता त्या दिवशी शब्द होता की एक दिवस आपल्या दावणीवरती आपल्या गोट्यावरती युट्यूबरवाला येणार आणि तुम्ही सगळे माझ्या संग युट्यूबला पाहिजे पण असणार. हा माझा शब्द आज खरा ठरला.
नाही, आम्ही बऱ्याच बाईट मध्ये बघितलंय मालकांना आनंद अश्रू येतात, इथं तुमच्या सगळ्या टीमला आज रडायला येते.
नाही, कारण ते सगळ्यांचं प्रेम आहे.
मग हे सगळं तुमच्या टीमचं बोलावरचं प्रेम आहे.
म्हणजे विषय काय माहिती, तो पळतोय या सगळ्यांना माहिती आहे, पण सगळे गरीब गलची आहेत, त्यामुळे कोण म्हणू शकत नाही. तरी पण त्यातनं सुद्धा काही जण आहेत की ते म्हणले बाबा मी पाच हजार देतो, काम प्रत्येक म्हणते मी पाच हजार देतो, तू पाच हजार देतो, आपण बकासूर घालू, हे असे नाव चांगले चांगले बैलाचे नाव घेऊन ते बैला घालू, हे बैला घालू, पण आपलं नशीब दिलं आपल्याला परत आपण पळणारच आहे, त्यात काही विषय नाही.
मालकाचं कष्ट बघितलं त्यामुळे सगळी रडते इथं.
आज तुमच्या बोलाबरोबर तुमची भरपूर मोठी टीम आलेली. मित्रांनो तुम्ही बघू शकता बोला आज फायनलला आलाय, त्याचे चाहते, त्याचे त्यांच्या मालकांचे मित्र वगैरे सर्वजण बोलासाठी इथं हजर आहेत.
आणि मी प्रथमतः ड्रायव्हरचे आभार मानन की ते त्यांची माझी ओळख नाही, पण त्यांना गाडी एक नंबर हाणली आणि यांनी ड्रायव्हरचं नियोजन केलं होतं मिठू
आणि या की पुढं या राव या,
बर
शेठ दळवी, हा
यांनी ड्रायव्हर नियोजन केलं.
बर बर
पौरवाडीचे त्यांनी नियोजन केलं होतं ड्रायव्हरचं. हा, असं
ड्रायव्हरचं नियोजन म्हणजे तुमची टीम भरपूर मोठी की प्रत्येकानं काही ना काहीतरी नियोजनात सहभाग घेतलेला आहे.
नाही, ऐका ना, हे सगळं याच्यावर याच्यावर आहे.
आमच्या गाडीवर ड्रायव्हर गाडी सुटताना आम्ही ड्रायव्हर बसवलाय.
नाही, आता मी स्पष्ट सांगा, आता ऐका ना, मी ड्रायव्हरला नाव घेतले असते, पण मला ह्या बाईक मध्ये एकच सांगायचं ड्रायव्हर लोकांना, माझा चेहरा आठवा की मी तुम्हाला विचारलं होतं की ह्या गाडीवरती बसा. असे भरपूर ड्रायव्हर आहेत, मी नाव नाही घेणार, कारण का माहिती आहे का की वेळ प्रत्येकाला येत असते. फक्त माझं म्हणणं आहे की ड्रायव्हरनी तुम्ही अरे पैसे घ्या बसायला गाडीवर, पण गाडीवरती तुम्ही बसा गरीबाच्या, तुम्ही असं नका करू, तुम्ही मोठ्या गाडी बसला, मोठ्या गाडी हातात नाव करता, पण मला काय वाटतं तुम्ही गरीबाच्या गाडीपासून तुम्ही गाडी बसवून दाखवा, म्हणजे तुमचंही नाव होईल.
बसलं पाहिजे.
फोन करतो.
अण्णा सुळ, अण्णा सुळ नाव आहे गाडीचं ड्रायव्हर.
बर बर ड्रायव्हरचं नाव अण्णा सुळे का?
हा,
चालेल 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 दादा, फायनल साठी आणि इथून पुढच्या सर्वच वाटचालींसाठी बोला आणि तुमच्या टीमला आमच्या शुभेच्छा आहेत.
फायनल पळायचा आहे बैला.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.